आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंगडाळीपासून टेस्टी आणि हेल्दी नाश्ता बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथे एक ग्लास बिना छिलकेवाली मुंग डाळ घेतलेली आहे. सर्वात आधी आपल्याला या मुंगडाळीला छान असं धुवून घ्यायचं आहे. धुवून झाल्यानंतर हा एक्स्ट्राचं पाणी आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि याच प्रकारे मी दोनदा धुवून घेतलेली आहे ही डाळ. आणि आता आपल्याला ही डाळ भिजवून ठेवायची आहे. चार ते पाच तासांसाठी आपल्याला ही डाळ भिजवत ठेवायची आहे. पाच तासानंतर बघू शकता मुंग डाळ छान अशी भिजलेली आहे, बघू शकता तुम्ही. आता आपल्याला याच्यातला हा एक्स्ट्राचा पाणी काढून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आता या डाळीचा पेस्ट तयार करून घ्यायचा आहे. पेस्ट तयार करताना अजिबात पाणी टाकायचं नाही आहे. जो थोडं बहुत डाळीमध्ये आहे तोच पाणी आपल्याला इथे टाकायचं आहे, एक्स्ट्राचं पाणी टाकायचं नाही आहे. बघू शकता थोडी थोडी करून आपल्याला ही डाळ पेस्ट तयार करून घ्यायची आहे. बघू शकता या प्रकारे आपल्याला या डाळीचा असं पेस्ट तयार करून घ्यायचं आहे जाडसर, पाणी अजिबात टाकायचं नाही आहे. आता याच प्रकारे आपण उर्वरित डाळही पेस्ट तयार करून घेतलेली आहे. बघू शकता तुम्ही, बघू शकता छान असा जाडसर पेस्ट तयार करून घ्यायचा आहे आपल्याला या डाळीचा. आता आपल्याला याच्यामध्ये थोडासा जिरा आणि ओवा क्रश करून टाकायचा आहे. बघू शकता या प्रकारे कुचकरून थोडासा जिरा ओवा मी टाकलेली आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला इथे मीठ टाकायचं आहे. मीठ आपल्याला जेवढं चवीनुसार लागणार आहे त्याचा अर्ध मीठ आपल्याला इथे टाकायचं आहे आणि अर्ध नंतर टाकायचं आहे. तर मी इथे अर्धा चमच्यापेक्षा कमी मीठ टाकलेली आहे आणि थोडी हळदी पावडर टाकलेली आहे. आता या सर्वांना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे आपल्याला जाडसर मूग डाळीचा पेस्ट तयार करून घ्यायचा आहे. बघू शकता या प्रकारे हा बेटर आपण तयार केलेला आहे. आता आपल्याला या बेटरला वाफेवर शिजवायचं आहे. तर त्यासाठी मी एक कढई घेतलेली आहे. कढईमध्ये थोडं पाणी टाकलेली आहे. पाणी टाकल्यानंतर व वरून आपण ही चाळणी ठेवलेली आहे आणि आता आपल्याला या चाळणीला झाकून ठेवायचं आहे फुल गॅसवरती आणि गरम होऊ द्यायचं आहे. बघू शकता छान अशी चाळणी ही गरम झालेली आहे, छान असं वाफा येत आहे. आता आपण या चाळणीला तेल लावून घेऊया. गॅस मीडियम करूया. छान तेल लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आता आपल्याला मूग डाळीचा बेटर यामध्ये टाकून घ्यायचा आहे. बघू शकता या प्रकारे सर्व बेटर आपल्याला इथे टाकून घ्यायचं आहे. सर्व बेटर टाकून झाल्यानंतर आता या बेटरला छान असं पसरवून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे आणि त्यानंतर आता मीडियम गॅस करायची आहे आणि मीडियम गॅसवरती पंधरा ते वीस मिनटं याला शिजू द्यायचं आहे. वाफ बाहेर नाही गेली पाहिजे या प्रकारे झाकून ठेवायचं होतं. आता पंधरा मिनिटानंतर बघू शकता छान अशी शिजलेली आहे, म्हणजे हा पेस्ट छान असा शिजलेला आहे बघू शकता तुम्ही, आणि थोडं फुगलेला पण आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. बघू शकता तुम्ही काही वेळानंतर आता आपण याला काढून घेऊया. छान असं थंड झालेलं आहे. आता आपल्याला एका चाकूच्या मदतीने याला काढून घ्यायचं आहे. सहजासहजच निघून जातो. या प्रकारे चाकूच्या मदतीने गोल गोल घुमवून असं काढून घ्यायचं आहे. लवकरच निघते, तेवढं काही मेहनत करावी लागत नाही, जास्त काही चिकटलेला नसतो. बघू शकता या प्रकारे, बघू शकता किती सहजासहज निघत आहे हा. जर तुम्ही बटर पेपर लावलात तर तेवढी काही टेन्शनच नाही, तो तर आरामातच निघून जाते. बघू शकता या प्रकारे सहजासहज आपण हे काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला याला कापून घ्यायचं आहे. लहान लहान तुकड्यामध्ये कापून घ्यायचं आहे, एकदम मोठे तुकडे नाही ठेवायचे आहेत. बघू शकता या प्रकारे आपण आधी उभे कापून घेऊया आणि त्यानंतर आडवे, म्हणजे जेणेकरून चौकोनी हे कापून जाणार. बघू शकता या प्रकारे आपण लहान लहान तुकड्यामध्येच आपल्याला हे कापून घ्यायचे आहे. जेवढे लहान तुकडे राहिले तेवढी याची टेस्ट छान वाटते, म्हणजे नंतर जो आपण तडका मारणार आहोत तो सर्व यांना छान असं लागतो. बघू शकता या प्रकारे आपण, तुम्हाला जर यापेक्षाही लहान करायचे असतील तर यापेक्षा पण लहान तुम्ही हे करू शकता. आता आपण यांना तडका मारूया. तर त्यासाठी मी इथे जिरा मोहरी टाकलेली आहे. जिरा मोहरी छान तडतडू द्यायचं आहे. त्यानंतर कढीपत्ता टाकायचा आहे. कढीपत्ता टाकल्यानंतर लगेच मिरच्या टाकायच्या आहे. मी पाच सहा मिरच्या कापून घेतलेले होते. बघू शकता मिरच्या मोठ्या आकारामध्येच कापलेल्या आहेत, जेणेकरून लहान मुलं पण खाणार छान. आणि मीठ टाकलेलं आहे. आधी आपण अर्धा चमच टाकलेला होता, आता मी अर्धा चमच मीठ टाकलेला आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला हे मुंगडाळीचे आपण वडे म्हणू शकतो, वड्या, ते आपल्याला इथे टाकून घ्यायचे आहेत. बघू शकता या प्रकारे छान असं परतून घ्यायचं आहे. पाच ते दहा मिनटं फुल गॅसवरती परतत राहायचं आहे. कमसे कम सात ते आठ मिनिट तरी आपल्याला हे परततच राहायचं आहे. बघू शकता या प्रकारे कलर चेंज झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊया. आणि बघू शकता आपला हा मुंगडाळीचा छान असा चविष्ट नाश्ता रेडी झालेला आहे. तुम्ही याला मुंगडाळीची वडी म्हणू शकता. गॅस बंद केलेली आहे. आता आपण हा नाश्ता एका प्लेटमध्ये काढून घेऊया.
खूपच टेस्टी लागतो, लहान मुलं पण खूप आवडीने खातात. माझ्या मुलीला तर खूपच आवडते. बघू शकता खूपच चविष्ट लागते हा नाश्ता. तुम्ही लहान मुलाच्या टिफिनला देऊ शकता. जर लहान मुलांना टिफिनला द्यायचं असेल तर मिरच्या नका टाकू. आणि बघू शकता खूपच चविष्ट आपला मुंगडाळीचा नाश्ता तयार झालेला आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि हा नाश्ता एकदा तरी नक्की ट्राय करा.